बातम्या विस्तारानं पाहूया. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी होत असताना सहकार आयुक्तांनी शेतकऱ्यांना दिलेलं कर्ज त्यांच्या पीक विम्यातून वसूल करा असा तुगलकी फरमान काढलेला आहे. याबाबतचे आदेश एका पत्रकाद्वारे जिल्हा आणि सहकारी बँकांना देण्यात आले. पीक विम्यातून कर्ज वसूल करण्याचे आदेश सहकार आयुक्तांनी दिलेले आहेत.
पैसे आमचे कपात करता सभापती महोदय. एक तर पीक विमा का मिळाला, आमचे पिकं गेलेत म्हणून सभापती महोदय. पीक विम्यामधून कर्जाची वसुलीच्या संदर्भामध्ये विषय होतोय. सभागृहामध्ये आम्ही कर्जमाफीचा विषय या ठिकाणी काढतोय आणि सहकार परिपत्रक काढताय की उक्त विषयामध्ये माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये रब्बी हंगामाच्या अनुषंगाने झालेल्या चर्चेदरम्यान शासनाचे असे निदर्श निदर्शनास आले आहे की बँकेकडून शेतकऱ्यांना देय असलेल्या पीक विमा नुकसान भरपाईच्या रकमेमधून पीक कर्ज वसुली करण्यात येत आहे. या अनुषंगाने संदर्भीय पत्रानुसार शासनाने पीक विमा नुकसान भरपाईच्या रकमेतून पीक कर्ज वसुलीबाबत खालील प्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. या वर्षी झालेल्या समाधानकारक पावसामुळे रब्बी हंगामात पाण्याची मुबलक उपलब्ध उपलब्धता आहे. तथापि बँकेची आर्थिक स्थिती कर्जाची वसुली अभावी कमकुवत होत आहे. ही बाब लक्षात घेता नैसर्गिक आपत्तीने बाधित झालेल्या भागातील शेतकऱ्यांना बँकेकडून देय असलेल्या पीक विमा नुकसान भरपाईच्या रकमेमधून फक्त पन्नास टक्के रक्कम शेतकऱ्याकडून देय पीक कर्ज वसुलीसाठी समायोजित करण्यात येत आहे. म्हणजे उद्या जर माझ्या नैसर्गिक कारणासाठी माझं पीक जर जळालं, कुठल्याही कारणासाठी मी जर पीक विम्याचा लाभार्थी ठरलो तर त्या पीक विम्यामधून सभापती महोदय पन्नास टक्के रक्कम ही कर्ज वसुलीच्या निमित्तानं या ठिकाणी जमा करून घेतली असेल तर सभा सभापती महोदय दुसरा अन्याय आमच्या शेतकऱ्यावर. एक तर तुम्ही कर्जमाफी करायची नाही, आम्हाला विम्याच्या माध्यमातून जी पैसे येणार आहेत ते पैसे सुद्धा आम्हाला मिळू द्यायचे नाहीत. हे जर प्रकार होत असेल तर माझी एवढीच विनंती सभापती महोदय की हे जे परिपत्रक सरकारने काढलंय सहकार विभागाने ते परत घ्यावं सभापती महोदय. म्हणजे ज्याला नैसर्गिक अडचणीमुळे विमा मिळणार आहे तो तरी कायम त्याच्या हातावर काहीतरी पडेल, नाही तर विमा मिळाले शेतकरी सुद्धा सभापती महोदय आत्महत्या करतील.
पीक विम्याच्या पैशातून कर्जवसुली हा शेतकऱ्यांच्या पैशावर सरकारी डल्ला आहे अशी टीका विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विरोधकांची संघर्ष यात्रा आज नागपुरात पोहोचली. यावेळी विखे पाटील बोलत होते. या संदर्भात राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे यांनी.
आपल्यासोबत आहेत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील. सर, काय सांगणार, चांगला रिस्पॉन्स आहे विदर्भात तुम्हाला संघर्ष यात्रेला, काय सांगणार?
असं एक एक निर्णायक लढाई आता राज्यात सुरू झालेली आहे. या संघर्ष यात्रा ही खरं कुठल्या निवडणुकीकरता नाही आहे. सभागृहामध्ये आम्ही जी सातत्याने मागणी करतोय गेले तीन अधिवेशन आणि आताही सभागृहामध्ये आम्ही अर्थसंकल्पामध्ये हीच मागणी करत होतो की कर्जमाफी केली पाहिजे, परंतु कर्जमाफीचं कर्जमाफी मागणारी करणाऱ्यांना आमदारांना निलंबित केलं जातं. मला वाटतं आता कर्जमाफी मागणं हा सुद्धा राज्यामध्ये गुन्हा झालेला आहे. परंतु सरकारनं मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे की आम्हाला सगळ्यांना निलंबित केली तरी चालेल, पण कर्जमाफी आम्ही सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर त्यासाठी आमचा संघर्ष चालूच राहील. हा संघर्ष यात्रेच्या निमित्तानं आमचा संकल्प आहे.
सर, एक नवीन फतवा काढलेला आहे, पीक विम्याचे जे पैसे शेतकऱ्यांना दिलासादायक मिळणार आहेत त्यातनं आता कर्ज कापा, पन्नास टक्के कर्ज कापा असा फतवा काढलेला आहे.
आणि हे तर आणखी धक्कादायक आहे. एका बाजूला शेतकऱ्याला मदत करायची नाही, कर्जमाफी द्यायची नाही. मुख्यमंत्री म्हणतात कर्जमाफी बँकेला फायदा होतो आणि आता पीक विम्याच्या रकमा ज्या शेतकऱ्याला मिळणार आहेत या सगळ्या अडचणीतून त्याला आता कुठेतरी आता आधार मिळणार आहे. म्हणजे आता असं सांगितलं जातं की बँकांना आधार वाटावा, आधार देण्यासाठी शेतकऱ्यांचा विम्याचा रकमा विम्याच्या रकमा ह्या वसूल करून बँकेला द्यायचा आहे. म्हणजे एका बाजूला बँकेला फायदा होतो म्हणून कर्जमाफी द्यायची नाही आणि दुसऱ्या बाजूला बँकेला फायदा झाला पाहिजे म्हणून बँकेचा जो तोटा आहे तो का भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांच्या विम्यावर आता डल्ला घालण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. मूळ विम्याचं धोरण इतकं स्पष्ट आहे की विम्याच्या रकमेतून कोणत्याही शेतकऱ्याची कर्जवसुली करू नये हे धोरण आहे. दुर्दैवानं आज शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याची जी सरकारनं धोरणं घेतलेली आहे त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे, याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतोय. मला वाटतं की एकोणीस आमदार निलंबन हे फक्त निमित्त आहे, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये आमचं निलंबन जे करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे, भले सरकार वाचेल नाही तर नाही वाचणार, परंतु राज्यातला शेतकरी वाचला पाहिजे ही भूमिका आमची आहे.
सर, शेवटचा प्रश्न, विरोधी पक्ष एकत्र आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आगामी निवडणुकीत भाजपला शह देण्यासाठी तुम्ही एकत्र निवडणूक लढणार?
असं आहे की प्रश्न एकत्र निवडणूक लढ हा राजकारणाचा मुद्दाच नाही आज. मला वाटतं याच्या विषयावर राजकारण करणं चुकीचं आहे. आज फक्त सगळे पक्षीय राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी हा आमचा संघर्ष सुरू आहे.
नक्कीच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी संघर्ष सुरू आहे असं म्हणतात राधाकृष्ण विखे पाटील. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन उमाटे, महाराष्ट्र वन.
मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्याचा दुष्काळी दौरा काय उघड्या जीपमधून केला होता का, असा सवाल विखे पाटील यांनी विचारला. सरकारला सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला बगल देण्याचा प्रयत्न करते असा आरोप देखील त्यांनी केला आहे.
ह्या एसी बसच्या मुद्द्या मुद्दा पुढे करत मूळ प्रश्नाला बगल देण्याचाही सरकार प्रयत्न करत आहे. यापूर्वी सगळ्या नेत्यांनी जे दौरे काढलेत, आता मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्याचा दुष्काळी दौरा केला होता मला आठवतं, मग त्या उघड्या जीपमधून फिरले.
एस टी महामंडळाच्या गाडीतून फिरले, शासनाच्या ए सी गाड्यातूनच फिरले ना सगळे मंत्री. दुष्काळी दौरा कसा केला त्यांनी? मला वाटतं हे ब्रह्मज्ञान आम्हाला शिकवण्याची गरज नाही कोणी. राज्यातला चारशे पाचशे किलोमीटर दौरा मी करतोय, शेतकऱ्यांना जागृत करतोय. मला वाटतं याची भीती या सरकारला आहे. फक्त कुठंतरी लोकांचं लक्ष विचलित करायचं म्हणून हा मुद्दा पुढे आलेला आहे.